वलवाडी भागात विविध समस्यांसंदर्भात कार्यतत्पर नगरसेविका वंदना भामरेंचे आयुक्तांना निवेदन, समस्या सोडवा आयुक्तांना निवेदन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील वलवाडी भागात स्वच्छतेविषयी लाईट, पाणी अशा विविध समस्या संदर्भात गेल्या 2 ते 3 महिन्यापासून घनकचरा गाडी, घंटागाडी न येणे अशा विविध समस्यांनी नागरिक त्रासले असून या संदर्भात आपण दखल घेऊन सदर समस्या सोडवावे या आशयाचे निवेदन आज आयुक्त अमिता दगडे पाटील यांना नगरसेविका सौ वंदनाताई भामरे यांनी निवेदन दिले. सदर या निवेदनात म्हटले आहे की सध्या घंटागाडी देखील सदर प्रभाग क्रमांक 1 मध्ये फिरकत नसल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितले. तर गाडी येत नसल्याने कचरा रस्त्यावर कुठेतरी फेकण्यात येतो व दुर्गंधी पसरत आहे, त्यामुळे रोगराई पसरत असल्याचे देखील त्यांनी सांगितले. वेळोवेळी गटार काढले जात नाही, सार्वजनिक शौचालय मेंटेनन्स होत नाही, पाण्याच्या व्यवस्थेची देखील दुरवस्था झाली असून पावसाळ्याचे दिवस आहेत, सर्प निघणे, विषारी जनावरं या पावसाळ्यामुळे बाहेर निघत असतात व त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचे नागरिकांच्या जीवाला धोका होणार नाही यासाठी आपण उपाययोजना आखाव्यात. या संदर्भात आपण या ठिकाणी लाईट, स्ट्रीट लाईट सुरू करण्यात यावेत. अनेक भागात लाईट बंद अवस्थेत असून तात्काळ सदर या ठिकाणी लाईट लावण्याचे गरजेचे आहे. अशा अनेक समस्या भेडसावत असून या समस्या लवकरात लवकर सोडवाव्या, अन्यथा जनतेचा उद्रेक झाल्यास याचे दुष्परिणाम होतील व होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असं या निवेदनात म्हटले आहे. तर 2 दिवसात सदर कामाचे नियमित नियोजन झाले नाही तर जनतेसह आयुक्तांच्या दालनात आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. तर यावेळेस आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी या संदर्भात उद्याच बैठक लावून या अडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू असे आश्वासित केले. तर याबाबत अधिक माहिती वंदनाताई भामरे यांनी दिली.
आणि वाईट अवस्था आहे झाली आहे पाणी पावसाच्या, एकदम वाईट परिस्थिती आहे. त्या दिवशी मी बोलवलं, सांगितलं होतं, मी उगल्या साहेबांना कॉल केला होता, त्यांनी गाडी पाठवली, एकच शौचालय वॉश केला ते नाही. दुसरी गोष्ट असं आहे की आता परवा दिवशी एका मेंढीला स्नेक बाईट झाला,
अरे देवा.
फार वाईट परिस्थिती, आणि लाईट नाही.
हा.
ते लाईटांचं बघा एकदम इमर्जन्सी आहे, महत्वाचा विषय. पाण्याचं नियोजन बिलकुल ढासळून गेलेलं आहे. ठीक आहे, आता आपण पाईपलाईन करतोय म्हणून आपण त्या गोष्टी मान्य करतोय.
आता तुमच्याकडे सुरू झालंय का पाईपलाईनचं काम?
सुरू झालेलं आहे.
हा.
कचरा गाडी सर्वात मोठा इश्यू,
हो.
म्हणजे तुम्ही गल्ल्यांमध्ये चालत रस्त्यावर तुम्हाला कचरा दिसणार आहे.
मग मला मला सांगा की कधी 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 येत होती का घंटागाडी त्या भागात?
रेग्युलर सुरू होते.
कधीपर्यंत होती?
म्हणजे आता ती येस
आता एवढ्यात एवढ्यात म्हणजे या 15-20 दिवसात, महिन्यात महिन्यात
या 1-1.5-2 महिन्यापासून नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं की आता 2च गाड्या चालू आहेत आणि बाकीच्या गाड्या मेंटेनन्सला आहेत. मग असं 3-3 4-4 महिने, 3-3 4-4 महिने लोकांना सांगायला या पटायला पाहिजे ना की काय विषय आहे तो.
अहो झाले ना मेंटेनन्स. नाही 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 नाही.
कचरा गाडी तुम्ही मागे पण महासभेमध्ये इश्यू म्हणजे विषय मांडला होता की त्याला ते ट्रॉली पाहिजे आपल्याला, 2-4 ट्रॉली तरी घेऊन, म्हणजे स्लम एरिया जिथं गाडी जाते तिथं ट्रॉलीने कचरा संकलन केला.
आज निगम नाहीये बरं का, मी टाकून देते. म्हणजे किती लोकांना इंडिव्हिज्युअल टॉयलेट दिले तर घेतील ते?
इंडिव्हिज्युअलचा विषय असा आहे, स्लम एरियामध्ये लोकांना आज राहायला जागा नाही आहे, त्या जागेवर आपण घरकुलं देतोय, आहे त्या जागेवर पोरं लोक राहत आहेत. आणि आज जर आपण
नाही नाही नाही, मी कशासाठी म्हणत होते, जर जागा असेल ना तर जर समजा एक 50 एक शौचालयाचं आपण देऊन टाकले इंडिव्हिज्युअल शौचालय.
मला समीर साहेबांनी मागे पण समीर साहेबांसोबत माझी मिटिंग झाली होती, समीर साहेबांनी सांगितलं आज धुळे महानगरपालिका आयुक्त मान्य दगडे मॅडमांना मी आज निवेदन दिलेलं आहे.
हा हा.
आमच्या वलवाडी भागातील विविध समस्यांबाबतचं आजचं निवेदन होतं. एकतर घंटागाड्या जसं डिसेंबरमध्ये आम्ही आमचा कार्यकाल पूर्ण झाला त्याच्यानंतर या महानगरपालिकेवर प्रशासक बसलं, परंतु प्रशासक थोडंसं कोलमडल्यासारखं निदर्शनास येत आहे. कारण आमचा कार्यकाल संपल्यानंतर ज्या रेग्युलर घंटागाड्या होत्या त्या घनकचरा गाड्या या 2-2 3-3 महिने प्रभागामध्ये येत नाही आणि म्हणून कचरा संकलनाचा जो मोठा विषय आहे तो फार ऐरणीवर आलेला आहे. फार वाईट त्याची दुर्दशा झालेली आहे. रस्त्यावर कचरा फेकला जातोय, दुर्गंधी पसरते, पावसाचे दिवस आहेत, रोगराई मोठ्या प्रमाणावर वाढते आहे आणि म्हणून महानगरपालिकेने त्याची तात्काळ दखल घ्यावी. महत्त्वाचं म्हणजे शौचालय, जे महिलांचं शौचालय असेल किंवा पुरुषांचं शौचालय असेल तर ज्या नवीन आपण 10 शौचालय आपण कंस्ट्रक्शन केलेलं आहे त्या अद्ययावत सुरू आहेत, परंतु त्यांचं मेंटेनन्स नाही, स्वच्छतेविषयी त्याचं दुर्लक्ष होते, पाण्याची तक्रार तिथं होते आणि या सगळ्या गोष्टी या मोठ्या प्रमाणावर या भेडसावत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं पाण्याचं नियोजन देखील कोलमडलेलं आहे, परंतु आपल्या वलवाडीमध्ये आणि एक तर हद्दवाढ भागामध्ये जे आपण अमृत योजनेमधून पिण्याची पाईपलाईनची जी व्यवस्था केलेली होती तर ती पिण्याची पाईपलाईनचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं पाण्याच्या नियोजनामध्ये थोडासा अभाव आहे, तर ते आपल्या नागरिकांनी आपण ते समजून घ्यावं. परंतु लाईटाचा मोठा प्रश्न आहे. पावसामध्ये स्नेक निघतात, सापं निघतात आणि म्हणून एखाद्या व्यक्तीला स्नेक बाईट होण्याची शक्यता वर्तवता येते, ते आपल्याला नाकारता येत नाही आणि म्हणून हे मोठं नुकसान होणार आहे आणि म्हणून उजेड आपल्याला प्रभागामध्ये विविध ठिकाणी पाहिजे आणि म्हणून लाईटांची व्यवस्था महानगरपालिकेने तात्काळ केली पाहिजे. अनेक आरोग्याविषयीच्या समस्या आहेत, त्या समस्यांकडे या महानगरपालिकेच्या प्रशासनाने दखल घेतली पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेवर मोर्चा नक्कीच निघेल. ही प्रशासनाने दखल घ्यावी आणि त्याला होणाऱ्या परिणामास जबाबदार महानगरपालिका प्रशासन असणार आहे. धन्यवाद.